हां, हा आमचा सगळ्यात काय म्हणतात त्याला, संशयाला कारणीभूत फोटो हा आहे आमचा.
हं.
हां, हे आम्ही सुला वाईन्सला गेलो होतो,
हं.
नाशिक.
नाशिकमध्ये शूट होतं तेव्हा.
नाशिकला.
आणि मग मला असे काहीतरी त्यावेळेस कमी अक्कल असल्यामुळे फोटो भरपूर काढून सोशल मीडियावर टाकणे हा एक मला एक उपक्रम होता माझ्याकडे, तर तो मी भरपूर करायचो.
हं.
तर टिकटॉक असेल, त्यावेळेस टिकटॉक होतं, खूप करायचो मी त्यावेळेस.
हां, केवढे व्हिडिओ करायचो आम्ही.
आता तुम्ही म्हणालात की हा फोटोच कारणीभूत ठरला बऱ्याच चर्चांना. सो काही असे रुमर्स ऐकायला मिळाले कुठून काही, जे पहिल्यांदा ऐकायला मिळालं असेल? सो काय होतं ते पहिलं रुमर?
पहिलं रुमर असं होतं, आता हे तुम्हाला टाकता येईल की नाही मला माहीत नाही. पहिलं रुमर असं होतं की मी आणि ही एकाच रूममध्ये आहोत आणि मग सकाळी एक काय तो झाडूवाला आला, त्याने दरवाजा उघडला आणि मी त्याला नेकेड सापडलो
बापरे!
सेटवर. हे मी ऐकलेलं पहिलं रुमर आहे.
आणि
मग मी लगेच चिम्याला फोन केला. चिम्या म्हणजे माझी बायको, तिला फोन केला, म्हटलं ऐक पहिलं रुमर ऐक भाई, आलोय आपण या क्षेत्रामध्ये, पहिलं रुमर आलेलं आहे, म्हटलं ऐक. चिम्याला व्हिडिओ कॉल करून व्यवस्थित, ही पण होती सेटवर, सगळेजण होते, आणि मग व्हिडिओ कॉल करून सांगितलं मी या रूममध्ये झोपलो होतो आणि या रूममध्ये एक जण आला जो झाडून काढायला आला होता आणि त्याला आम्ही नेकेड सापडलो, मी नेकेड सापडलो, तू नाही. तेवढं त्याला काय म्हणतात त्याला, तेवढी अदब ठेवली असेल त्यांनी, नाही ही नाही सापडली, हा सापडला.
हां.
मग मला हा प्रश्न पडला की मी एकटा काय करत होतो तिकडे नेकेड.
<laughs> हं.
हे पहिलं रुमर ऐकलं.
मी तेच ऐकलं होतं पहिलं.
हां, चिम्या खूप हसली होती पण त्यावेळेस, सगळे हसले.
हो. आठवतंय मला. आणि सगळ्यांचं असं आलं होतं, की "अरे काय बोलताय तुम्ही? काय बोलताय तुम्ही?"
हां,
<chuckles>
म्हणजे राग नाही तर पहिल्याच रुमरवर हसू आलं होतं.
हां.
नाही राग कसं असतं माहिती का, ह्या क्षेत्रामध्ये मी आत्ता म्हणजे 2016 सालीच एंटर झालो आहे.
हं.
त्याच्यानंतर मला एक कळलं की या क्षेत्रामध्ये फक्त तीनच विरंगुळे आहेत. एक क्रिकेट, दुसरा गॉसिप आणि तिसरा सेक्स.
हं.
हे तीन विरंगुळे आहेत. तर या तीन विरंगुळ्यांमध्येच एकमेकांना बघितलं जातं तिथे, कारण 12-12 तास काम करतात.
हं.
मी यांना पाहिलंय, यांना म्हणजे जेव्हा माझी मैत्री नव्हती तेव्हा ही आहे, आमच्या सिरियलमधल्या अजून दोघं तिघी जणी आहेत, तर अरे गॉसिप गॉसिप गॉसिप, तुला माहिती हे असं झालं त्याचं. मग मला जाणवायला लागलं की मला काही यांच्यात बसता येणार नाही. कारण मला काय होतं, मला असं वाटतं की मी आणि ही बसलोय समजा, तर मी हिला विचारावं की तू त्या कॅमेराच्या मुवमेंटच्या वेळेस इथे का गेलीस, हे असं का झालं, इथे का हे केलंस, किंवा तू हे पुस्तक वाचलंस का, ही कविता म्हण ना, मी एकदा म्हणतो, तू एकदा म्हण.
हं. हं.
कारण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे माझ्या आयुष्यात एक मनुष्य आला, त्याचं नाव मी नंतरच सांगतो, कारण त्याचं नाव सांगितल्यामुळे उगीच माझी आणि त्याची मैत्री आहे असं होईल. ते मैत्री वगैरे नाही, ओळख आहे आमची छान.
हं.
तर मला असं वाटायचं, मनापासनं वाटायचं की अभिनय करणाऱ्या मनुष्याकडे काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हा म्हणजे स्पॉटला वापरता येणार आहे आपल्याला ह्या भावना.
हं.
ह्या आत्ता तुला हिच्यावर प्रेम करायचं आहे, ओके, स्क्रिप्ट वाचायची आणि मग प्रेम आणायचं आहे.
हं.
आत्ता तुला हिच्यावर रागवायचं आहे, रागवायचं आहे आपल्याला. म्हणजे हे जे या भावना आहेत आपल्या, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, ह्या हातात असलेली लोकं आहेत यार ही.
हं.
त्यामुळे मी खूप ह्यांच्याकडे असं बघायचो की आईला कमाल यार, आता स्पॉटला रडणार, इथेच थेंब आला पाहिजे वगैरे, हे सगळं ह्यांना माहिती आहे.
हं.
मग माझा हिरमोड झाला किंवा धक्का बसला मला की ही लोकं ह्याच सगळ्याच्या आहारी गेलेली आहेत. ज्या गोष्टी यांना स्पॉटला वापरता येतात त्याच गोष्टींच्या हे सगळे आहारी आहेत.
हं. हं, हं.
म्हणजे कुणी कुणी कुणाला कुणाचा रागच येतो, कुणाला कुणाबद्दल सेक्सच फील होतं, म्हणजे काम फील होतं, कुणाबद्दल कुणाला काहीतरी वेगळंच वाटत असतं, द्वेषच असतो. अरे हे तर तुम्ही रोज वापरता ना.
हं.
इमोशनच्या आहारी जातो.
म्हणजे हे कसं झालं माहिती का, मी माझीच पावभाजीची गाडी आणि मीच पावभाजी खातोय असं झालं ते. तू ते लोकांना देतो ना खायला, तू नंतर खातोस का?
हं.
कारण तुझा त्याच्यावरनं उडालेला असतो ना सगळं.
हं.
म्हणजे तू निर्वाणामध्येच असतोस की हे मी रोज वापरतोय. आज समजा मी आता सिरियल करतोय प्रेमाची गोष्ट, तर सकाळी जायचंय मला आणि सावनी जी आहे तिच्याबरोबर माझा असा सीन आहे की मला तिला हग करायचं आहे, तिला डोक्यावर किस करायचं आहे आणि मग तिला म्हणायचं आहे तू खूप सुंदर दिसतेस हे आणि ते.
हं.
आणि मग परत आता हे दिवसभर मी खोटं वागतोय, हे जे काय माझ्या भावना वगैरे हे ते मी आणतोय, आणि at the end of the day मी परत हे कुणाबरोबर तरी वागत बसायचं आहे.
हं.
याच्या पलीकडे जाऊन आपण बोलू भेटू शकत नाही का? या भावना आता ठेवू, आपण यूज करतो, इन्स्ट्रुमेंट आहे त्या भावना आपल्यासाठी.
हं.
आता परत तेच, हिच्याबद्दल द्वेषच वाटून घ्यायचा, त्याच्याबद्दल हेच वाटून घ्यायचं. नाही मला नाही आहे तो वेळही नाही आहे. आणि मला असं होतं की, आणि माझा म्हणजे मला मोठा धक्का बसला तो, कारण मी प्रत्येकाकडे असं बघत होतो की, कारण मी पहिलं नाटक आयुष्यातलं पाहिलं ते 2009 साली अनिता दातेचं नेक्रोपोलिस,
हो.
हं.
2009 का 10 साली. मी माझ्या आयुष्यातच नाटक जे प्रकार जो पाहिला तो पहिला 2009 साली पाहिला.
हं.
आणि त्या अनिता दातेबरोबर मला काम करायला मिळणार आहे ह्याच्यातच मी होतो.
हं. हं.
आणि मग हा एक दुसरा ॲक्टर आहे, तो कसा वागतोय, तो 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 ॲक्टर आहे तो कसा वागतोय, काय करतोय, आईला यांच्याकडे आहे हे ज्याची मी आयुष्यभर म्हणजे काय म्हणतात त्याला तपस्या करून इथे पोचलोय, ह्यांच्याकडे हे आहे आत्ता, आणि आता मला ह्यांच्यामध्ये राहून चुकायचं नाहीये. मला पण छान काहीतरी हे करायचंय, काय म्हणतात त्याला, अभिनय छान कर. मी कुणालाही विचारायचो, मी प्रोडक्शनवाल्याला विचारायचो कसा झाला सीन वगैरे ते, आणि ते हॅ करून हसून निघून जायचे. मला असं व्हायचं, मग विचारू कुणाला, इथे सीन बद्दल कोणीच नाही बोलत आहे आता.
गॉसिप्स जास्त चालतात.
हा, म्हणजे जनरलच चालतं ना.
हं.
आणि हे वाईट आहे, परत पुन्हा हे वाईट आहे असं नाही.
हं.
ज्या मनुष्याला आपल्या आयुष्याबरोबर जे काही करावं असं वाटतं तो त्याचा अधिकार आहे, तो ते करतात. मला ते डिस्कनेक्ट खूप जाणवलं की नाही, मी यार, माझं पण परसेप्शन होतं ना मग तसं पाहिलं तर, अरे हे लोक भारी आहेत यार, यांना पाहिजे तशा भावना वापरता येणार आहेत आणि हे ते, किंवा ही आणि अनिता किंवा कोणी चर्चा करायचं किंवा डिरेक्टर, मला ये मनी शॉट चाहिए मेरे को, यहाँ पे आंसू यहाँ पे आना चाहिए.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मी असा बघत बसायचो, आई शपथ स्पॉटला अश्रू आणला यार तिने, आणि मला शहारे यायचे अंगावर, कसं जमतं यार यांना, काय बाप आहेत ही लोक. आणि मग म्हणजे कट्टू <laughs> हे संपल्यानंतर ही लोक परत ह्याच बुडलेली दिसायची मला.
हं. हं.
आणि मग मला असं व्हायचं की नाही, मला मी नाही रिलेट करू शकत आहे, म्हणजे मीही वाईट असेल त्याच्यामध्ये की मी त्यांना सामान्य मनुष्यासारखं जगू देत नाहीये.
हं.
मग मी काहीतरी अपेक्षाच ठेवू नये त्यांच्याकडनं की त्यांनी काहीतरी सतत भारी वागलं पाहिजे, रोज त्यांनी श्रीना पेंडसे घेऊन बसलं पाहिजे आणि रोज आनंद यादवांचं झोंबी घेऊन बसलं पाहिजे आणि एकमेकांना कविता सांगितल्या पाहिजे सौमित्र गुलजारांच्या.
हं.
हा माझा त्यांच्यावरचा काय म्हणतात त्याला जबरदस्ती होती, त्यांचा तो विरंगुळा होता.
हं.
आणि त्याचं ते फ्रीडम मी हळूहळू त्यांना देत गेलो की ओके, तुला जे करायचं ते तू कर, माझं ते नाही आहे, पण आपण एकत्र राहू शकतो किंवा आहोत तोपर्यंत राहू शकतो.